और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना शिवसैनिक आपले दैवत मानतात. मात्र त्यांच्या अपमानाचा मुद्दा समोर आल्यानंतर शिवसैनिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या निषेधार्थ उल्हासनगर कॅम्प 5 येथील नेताजी चौकात शुक्रवारी दुपारी 12 वाजता संजय राऊत यांच्या छायाचित्रावर जुते मारो आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, उपजिल्हा प्रमुख अरुण अशान, माजी शहर प्रमुख राजेंद्र सिंग भुल्लर महाराज, रमेश चव्हाण, युवासेना शहर अधिकारी बाळा श्रीखंडे, अनिल मराठे, सुरेश जाधव, सुरेश सोनावणे, राजू वलंज, महिला शहर संघटक मनीषा भानुशाली यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनादरम्यान संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला. महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की संजय राऊत यांच्यासारख्या व्यक्तींना शिवसैनिक कधीही माफ करणार नाहीत. त्यांनी राऊत यांना नालायक संबोधत इशारा दिला की जर भविष्यातही आनंद दिघे साहेबांचा अपमान करण्याचा प्रयत्न झाला तर आणखी उग्र आंदोलन उभारले जाईल.
संजय राऊत सारखा नालायक माणूस या महाराष्ट्रामध्ये रोज सकाळी येऊन भुकतो आणि काल काहीतरी तो भुकला कुत्र्यासारखा आणि भुकल्यानंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बद्दल बोलल्यानंतर आमच्यासारख्या शिवसैनिकाला त्याची चीड येणार आणि ती चीड आल्यामुळे आज जोडो मारो आंदोलन शिवसेना शहर शाखेच्या वतीनं इथं करण्यात आलं. संजय राऊत यांना माहीत नाही, धर्मवीर दिघे साहेब या राजकारणामध्ये ठाणे जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होते, तेव्हा संजय राऊत कुठे दिसत नव्हते. संजय राऊतांना हेही माहीत नसेल, दिघे साहेब धर्मवीर आनंद दिघे साहेब हे बाळासाहेबांचा मान सन्मान राखून बाळासाहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन करीत या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये काम करायचे. आणि दिघे साहेब नेते नव्हते, उपनेते नव्हते, पण लोकनेते होते, महाराष्ट्राचे लोकनेते होते. आणि त्यांना बाळासाहेबांनंतर या महाराष्ट्रामध्ये कोण नेता असेल तर धर्मवीर आनंद दिघे साहेब होते, हे आम्ही मानाने ताट मानाने सांगू शकतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल कोणी बोललं तर आमच्यासारखे शिवसैनिक, त्यांच्या हाताखाली त्यांच्या तालमीत काम केलेले शिवसैनिक कधीही सहन करणार नाही. म्हणून संजय राऊत आपल्या अवकाधीमध्ये राहून दिघे साहेबांबद्दल बोलताना विचार करून बोला, ही सूचना तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या जे ठाणे जिल्ह्याचे जे सर्वस्व आहेत, ज्यांना ठाणे जिल्ह्यातला शिवसैनिक आणि सर्वसामान्य माणूस आदराने बघतो किंवा देवताच्या स्वरूपात बघतो, अशा आमच्या दिघे साहेबांविषयी संजय राऊतने जे वक्तव्य केलेलं आहे ते एकदम निषेध त्याचा आम्ही आज इथे नोंदवला आहे. आणि याच्या पुढेही आम्ही त्यांना महिला आघाडीच्या तर्फे एक सूचना देतो का याच्या पुढे त्यांनी जर आमच्या दिघे साहेबांच्या विरोधात किंवा आमच्या पक्षाच्या विरोधात एकही शब्द अपशब्द बोलले तर सर्व महिला आघाडी, पूर्ण महाराष्ट्राची महिला आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि संजय राऊतला आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.